डोंबिवली येथे काल झालेल्या रासायनिक कारखान्यात स्फोट प्रकरणी कारखाना मालक मालती प्रदीप मेहता यांना ठाणे व नाशिकच्या गुन्हे शाखेने नाशिकमधून ताब्यात घेतले. डोंबिवली येथे काल झालेल्या रासायनिक कारखान्यात स्फोटात आठ जणांचा मृत्यू झाला तर साठ जण गंभीर जखमी झाल्याने कारखाना संचालक मालती प्रदीप मेहता यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर मेहता यांनी पोलिसांना गुंगारा देऊन फरार झाल्या. तांत्रिक विश्लेषण विभागाची मदत घेऊन मेहता यांचा शोध घेतला असता त्या नाशिकमध्ये असल्याची माहिती ठाणे गुन्हे पथकाला समजली. नाशिक युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड व ठाणे पोलिसांनी संयुक्त तपास करून नाशिकमध्ये नातेवाईकांकडे आश्रय घेत लपून बसलेल्या मालती मेहता यांना ताब्यात घेऊन ठाणे पोलीस रवाना झाले. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली.
नाही, मानपाडा डोंबिवली येथे जो ब्लास्ट झालेला आहे त्याच्यातील काही आरोपी नाशिकमध्ये आल्याची माहिती अ, ठाणे क्राईम ब्रँचचे पोलीस उपायुक्त श्री पाटील साहेब यांनी नाशिक पोलीस उपायुक्त अ, श्री बच्चाव साहेब यांना कॉन्टॅक्ट केला होता. त्यांनी सी पी साहेबांचे आदेश घेतले होते. त्याप्रमाणे आमची टीम काल रात्रीपासून वर्कआउट करत होती. युनिट एकची सर्व टीम त्यासाठी लावली होती. युनिट आज आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांचा शोध घेतला असता या गुन्ह्यातील प्रमुख जे आहेत मालती प्रदीप मेहता हे मिळून आलेले आहेत. ते युनिट चारचे जे कोळी साहेब आहेत त्यांनी त्यांच्यासह आम्ही इथं पोलीस स्टेशनला आणलेले आहेत. त्यांच्या ताब्यात घेऊन ते आज घेऊन जाणार आहेत.
सर, यांच्यावर काय नक्की गुन्हा दाखल?
सदोष मनुष्यवध आणि इतर कलमान्वये तिथं गुन्हा दाखल आहे.
अजून कोणी फरार आरोपी आपण शोध घेतो?
नाही, आप- आपल्याकडे जी माहिती मिळाली होती त्या आधारे आपल्याकडे एकच आरोपी मिळा- इथं मिळालेले आहेत. नाही, नाही, नातेवाईकाकडे आले होते त्या.
म्हणजे त्या स्फोट झाल्यावर आल्या का पहिले आलेल्या होत्या?
नाही, काल रा- काल रात्री संध्याकाळी इथं पोहोचलेले आहेत त्या.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली ही शोध मोहीम राबवली. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.